अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश हा अबोलीची सुटका झाल्यामुळे अतिशय आनंदित असतो. तेव्हा अबोली ही अंकुशला बोलते, अंकुश सर तुम्ही हसताना खूप छान दिसतात, त्यामुळे तुम्ही कधीच टेन्शन घेत जाऊ नका, आपल्या बाळाचे हास्य देखील तुमच्यासारखेच असेल. तेव्हा अंकुश बोलतो, नाही माझ्यापेक्षा तुझे हास्य खूप चांगले आहे, मला वाटते आपल्या बाळाने तुझ्यासारखेच हसावे. आणि तेव्हा दोघेही आनंदित होतात. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही आई होणार असते आणि तेव्हा थाळीमध्ये एक पूजा ठेवलेली असते आणि अंकुश आणि अबोली हे पूजा करत असतात. त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या राज्याध्यक्ष येते आणि ते बोलते, अबोली तू आई होणार आहेस ना, आणि अंकुश तू बाबा, तुमच्या बाळासाठी माझ्याकडून एक गिफ्ट आहे असे बोलून ती एक बॉक्स देते आणि अंकुश तो बॉक्स उघडून पाहतो तर त्यामध्ये एक रिपोर्टचा पेपर असतो आणि तो पेपर वाचल्यानंतर त्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या हातातून ते रिपोर्ट्स खाली पडतात. आणि अबोली ही अंकुशला विचारते, अंकुश सर काय झाले, काय आहे या पेपरमध्ये? आणि विजय ही सांगते, या रिपोर्टनुसार अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुशचे नाही. आणि तेव्हा अबोली अंकुश आणि सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या बाळाचे डी एन ए रिपोर्ट्स कोणी बदलले हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.